गोविंदजी.
वंचित बहुजन आघाडीच्या इचलकरंजी शहरात होत असलेल्या या विराट सभेला प्रमुख उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब, आदरणीय रेखाताई, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझ्या समोर उपस्थित असलेले संपूर्ण वंचित बहुजन आघाडीवर तन मन धन आणि अंतःकरणातून प्रेम, श्रद्धा आणि विश्वास ठेवणारे आपण तमाम सर्वजण बहुजन समाजातील कार्यकर्ते, बंधू भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार बांधवांनो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्रात पुन्हा एकदा लोकशाहीचं सामाजिकीकरणाचा सिद्धांत मांडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. गडचिरोलीपासून ते सावंतवाडीपर्यंत हा संपूर्ण महाराष्ट्र बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी पूर्णतः मशागत करून एका न्यायाच्या बाजूने उभं करत आहेत, समतेच्या बाजूने उभं करत आहेत आणि या बलाढ्य शक्तीच्या विरोधात गाव गाड्यात, वाडे वस्ती, तांड्यात, झोपडीत राहणाऱ्या, सह्याद्रीच्या कड्या कपारीत राहणाऱ्या, मीठ भाकर खाणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मावळ्याच्या भरोशावर या प्रचंड असलेल्या सम्राटांच्या विरोधात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी रणशिंग फुंकलेला आहे. त्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. या रणशिंग फुंकलेल्या लढाईला आता विजयाच्या दिशेनं न्यायचं असेल तर तुमच्या माझ्या पाठीचा खांब हा अतिशय स्वाभिमानाने, मजबूतीने उभा राहिला पाहिजे. दोन हजार एकोणवीसला यांना आपण दाखवून दिलेलं आहे आमची ताकद काय आहे. आम्हाला नजरअंदाज करून तुम्हाला या संसदेमध्ये जाता येणार नाही, आम्हाला वगळून महाराष्ट्राचं राजकारण करता येणार नाही, आम्हाला गृहीत धरून या महाराष्ट्राच्या सत्तासारी पाठाचे स्वप्न तुम्हाला रंगवता येणार नाही. परंतु सातत्याने या राज्यातले आणि या देशातले प्रस्थापित पक्ष यांना त्या कारणाने आपल्याला नाव बोटं ठेवत होते, टीका टिप्पणी करत होते, नजर अंदाज करत होते, विडंबन आणि चर्चा करत होते, परंतु आपल्याला सोबत घ्यायला तयार नव्हते. परिणाम आणि नतीजा काय झाला तर एका खासदारावर आले, एक साधा माणूस त्यांच्यासाठी उरलेला नाही. बाळासाहेब दोन हजार एकोणवीस पासून सांगत होते, या देशातली राज्यातली लोकशाही आणि संविधान वाचवायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मुघलशाहीच्या, निजामशाहीच्या, कुतुबशाहीच्या विरोधात याच राज्यामध्ये राहणाऱ्या, या देशामध्ये राहणाऱ्या छोट्या मोठ्या गोरगरीब, दलित, पीडित, शोषित, कष्टकरी, श्रमकरी मावळ्यांना सोबत घेऊन लढाई उभी केली आणि ती हर एक लढाई जिंकत गेले. अगदी त्याच पद्धतीनं या राज्यातील लोकशाही जर टिकवायची असेल, संविधान जर टिकवायचं असेल, या लोकशाहीचं सामाजिकीकरण करायचं असेल तर सर्वसामान्य झोपडीतल्या माणसाला बायपास करून जाता येणार नाही.
हे सातत्यानं बाळासाहेब सांगत होते, वंचितचे प्रचारक सांगत होते, परंतु यांचे डोळे उघडत नव्हते. परिणाम आपल्या समोर आहे. मी मी म्हणणारे अर्धे जात आहेत, पक्षाच्या पक्ष विलीन होत आहेत. स्वाभिमानाची भाषा करणारे, चाणक्याची भाषा करणारे, राजकारणातले जादूगर म्हणणारे असंख्य लोक तोंड उघडायला तयार नाहीत. एवढा दहशतवाद काय पसरवलेला आहे. दोन तीन गोष्टी मला सांगणं तुम्हाला गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला सत्तेच्या सारीपाटापासून तुम्ही बाजूला ठेवण्याचं काम कराल, तेव्हा तेव्हा प्रस्थापित राजकारण्यांचं पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही. हा संदेश आता आपल्याला गावगाड्यात घेऊन जावं लागेल. हा संदेश आपल्या सामान्य माणसापर्यंत घेऊन जावं लागेल. बाळासाहेबांनी या महाराष्ट्राला जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा वाचवलेलं आहे. अनेक उदाहरणं सांगता येतील, अनेक घटना सांगता येतील. मला काही दोन तीन गोष्टीच्या संदर्भामध्ये आपलं लक्ष वळवायचं आहे. मग सोमनाथ साळुंके सरांनी सांगितलेलं आहे, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ओबीसीचे मतदार आपल्या बाजूने वळवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग होत आहेत. कर्पुरी ठाकूर यांना दिला गेलेला, जननायक कर्पुरी ठाकूरला दिला गेलेला भारतरत्न पुरस्कार असेल, विश्वकर्मा योजना असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ओबीसीला गुंजारण्याचं काम होत असेल. तमाम ओबीसीला माहिती आहे की ओबीसीचं आरक्षण, ओबीसीचं संरक्षण आणि ओबीसीचं हित जर कशात असेल तर फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारा असलेल्या पक्षामध्ये आहे, वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आहे. मला तमाम कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे, आपण आवाज द्या, आपण सोबत घ्या. हा गावगाड्यात असणारा ओबीसी, मायक्रो ओबीसी, अलुतेदार बलुतेदार आपल्या सोबत भक्कमपणे उभा राहायला तयार आहे. फक्त तो वाट बघत आहेत. या भेदरलेल्या, घाबरलेल्या, हतबल झालेल्या परिस्थितीत आपल्या बाजूने कोणी उभं राहतंय का? आपल्या बाजूने कोणी बोलतंय का? आपल्या पाठीशी कोणी खंबीरपणे साथ देतंय का? आपण फक्त त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घ्यावी. बघता बघता हा छोटा मोठा समूह.